सरकार 2025 पर्यंतच कर्ज माफ करणार अशा पद्धतीच्या चर्चा, बातम्या आणि व्हिडिओ आलेले आहेत. त्याविषयी जर आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की ही जी कर्जमाफीची 30 जून तारीख कशातनं मिळाली आहे, तर आंदोलनातनं मिळाली आहे. त्याच्यामुळे पुढच्या कुठल्याही गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या आंदोलनातनच तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत, हे मुद्दा लक्षामध्ये घ्या. आता मी असं का बोलतो आहे, तर आपल्याला माहिती आहे पहिलं मोझरीचं आंदोलन झालं, नंतर नागपूरचं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनानंतर शेतकरी नेत्यांची जी बैठक झाली त्या बैठकीच्या आधी सरकारनं कमिटी घोषित केली, karjmafi समिती प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यानंतर 30 जून ही तारीख मुख्यमंत्र्यांनी शेतकरी नेत्यांसोबतच्या झालेल्या बैठकीमध्ये दिली. आता या दोन गोष्टीचा संदर्भ जोडला जातोय की 2025 पर्यंतच karjmafi सरकार करणार आहे. आता जे सहकार विभाग आहे किंवा सहकार विभागाचे आयुक्त जे आहेत यांनी जे आदेश दिलेले आहे की 2025 पर्यंतच थकीत असेल, रेग्युलर असेल, चालू असेल, अशा पद्धतीच्या कर्जाची माहिती गोळा करण्यासंदर्भातली त्यांनी सूचना किंवा आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी नेत्यांनी हा मुद्दा उचललेला आहे की सरकार 2025 पर्यंत जर karjmafi करत असेल आणि 2025 मध्ये जो अतिवृष्टीमध्ये अडकलेला, 2025 मध्ये कर्ज घेतलेला, जो की 2026 मध्ये आल्यानंतर थकीत होतो, तो याच्यातनं वंचित राहणार आहे. ती त्यांची भूमिका रास्त आहे. मात्र सन्माननीय बच्चू कडूच्या आंदोलनामध्ये एक भूमिका होती की ती अशी होती की सरकार हे जो जून मध्ये जी karjmafi करणार आहे त्याचा फायदा शेतकऱ्यांना असा होणार आहे की 31 मार्च नंतर शेतकरी त्या ठिकाणी थकीतमध्ये जाणार आहेत. आता हे टेक्निकली किती बरोबर आहे याचा अभ्यास माझा चालू आहे, त्याच्यावर मी नंतर बोलेल. पण मात्र सरकार जर 2025 पर्यंत जर कर्ज माफ करणार असेल तर शेतकरी नेते आणि शेतकऱ्यांना आता शंडासारखं शांत बसून चालणार नाही, आपल्याला पेटून उठावं लागेल. कारण की या देशाला स्वातंत्र्य सुद्धा आंदोलनातून मिळालेलं आहे, या देशाला प्रत्येक गोष्ट ही आंदोलनातून, सत्याग्रहातून मिळालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना घरी बसून आपल्याला सगळं मिळेल हा विचार आता मनातून काढून टाकावा लागणार आहे. जी कर्जमाफीची त्यांनी घोषणा केलेली आहे किंवा जी त्यांनी माहिती दिलेली आहे की 30 जूनच्या आत आम्ही करणार, तर ती त्यांची फॉर्मॅलिटी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतील. मात्र ती karjmafi आपल्या शेतकऱ्यांच्या बाजूने घडवून आणायची असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळवून द्यायचा असेल तर आंदोलन उभं राहणं गरजेचं आहे. कारण की त्या आंदोलनामध्ये आपल्याला मांडता येईल की आम्हाला थकीत सुद्धा पाहिजेत, आम्हाला रेग्युलर वारे सुद्धा कर्जमाफीमध्ये पाहिजेत. एकंदर आम्हाला कर्जमाफीच्या आदल्या दिवशी पर्यंतच सर्व कर्ज माफ पाहिजे. ठीक आहे, पीक कर्ज जरी असेल पण तेवढं सगळं कर्ज आम्हाला माफ पाहिजे. आज 40,000 कोटी रुपये माफ करावं लागणार आहे शासनाला. मी 40,000 कोटी रुपये सरकार आणणार कुठून हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण की सरकार सातत्यानं म्हणतंय की सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. मात्र या राज्याचे अर्थमंत्री असतील, या राज्याचे मुख्यमंत्री असतील, हे मोठमोठ्या गोष्टीच्या घोषणा करत आहेत.
लोकप्रिय योजना जर वेळेवर येत असतील तर मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये दिलेली karjmafi शेतकऱ्यांना का मिळू शकत नाही? आणि तत्व आणि तथ्याच्या आधारे आपल्याला सरकारशी भांडावं लागेल, ना की उजवे ना की डावे, शेतकरी वादी म्हणून परत एकदा एकत्र व्हावं लागेल. मागच्या वेळेस मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलनाला आले होते, मात्र नंतर ते सक्रिय झाले नाही किंवा त्यानंतर बैठक झाली आणि त्यांनी सुद्धा समजून घेतलं की बैठकीमध्ये काहीतरी तोडगा निघालेला आहे. मात्र आता जर का परत हे सरकार खेळवणीचं पाणी शेतकऱ्यांना देणार असेल तर मनोजदादा जरांगे असतील, आमचे bachchubhau kadu असतील, इतर लोक असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन मोठा लढा उभा करणं गरजेचं आहे आणि येत्या काळामध्ये तो लढा उभा राहणार आहे. आणि हे सरकारचे जे हरामखोरपणा चाललेला आहे ही त्या लढ्याचीच नांदी आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. karjmafiची प्रत्येक अपडेट, karjmafiच्या आंदोलनाची प्रत्येक अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. शेतकऱ्याचा आवाज बुलंद व्हावा असं वाटत असेल तरच हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.